नमस्कार मित्रांनो, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज संक्रांतीचा दिवस आहे आणि संक्रांतीच्या दिनानिमित्त आज आम्ही निघालोय सगळेजण इकडे फिरायला. नाव याचं रुपेश ना, हा रुपेश, तन्मय, निखिल आणि आमचा पाटील आहे. आणि तो मोठा लॉगर आहे पाठीमागे माझ्या, हा रायडर पण आहे, लॉगर पण आहे. तर निघालोय आपण एकविरेला, वे टू एकविरा. त्यामुळे नक्कीच आपण व्हिडिओ बघणार आहोत सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर आता आपण येऊन पोहोचलोय मानगावला. सकाळी कारण पहाटेच्या वेळेत निघालो, काळोख होता आणि काळोखातून व्हिडिओ घेता आला नाही आणि म्हणून सुरुवात नाही केली, पण आता सुरुवात केलेली आहे आणि मानगाव स्टेशनवरती येऊन जरा चहा पाणी वगैरे केलेलं आहे. आता आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. सो मित्रांनो, आपण आत्ता प्रवास करतोय आणि कुठे पोहोचलोय आपण? मला वाटतं खंडाळा घाटामध्ये ना, खंडाळा घाटामध्ये आलेलो आहे. अजून निखिल किती किलोमीटर आहे?
अजून एक 15 किलोमीटर.
15 किलोमीटर अजून आहे एकविरा माऊलीच्या इथं जायला. आणि खंडाळा घाटामध्ये येऊन हे बघा खाली खोल दरी आहे, जबरदस्त अशी दरी आणि डोंगर दरी दिसत आहेत आपल्याला. थोडेसे थकलेले आहेत गाडीचा प्रवास, कारण सकाळपासून प्रवास करतोय आणि त्यामुळे एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे जरा विश्रांती घेऊया म्हटलं आणि विश्रांती घेऊन मग पुढे जाऊया. पोहोचलोय जवळजवळ आता. सो मित्रांनो, आता आपण ज्या मंदिराजवळ येऊन पोहोचलेलो आहे आणि ह्या खंडाळा घाटातलं हे मंदिर आहे, त्याच्या मागची फार मोठी कथा आहे, प्रसिद्ध कथा अशी. त्या कथेचा आपण नक्कीच त्या मंदिराबद्दल जाणून घेऊ आपण थोडक्यात विषय, कारण असं म्हटलं जातं त्या मंदिराच्या मागची फार मोठी प्राचीन कथा आहे आणि त्यामुळे हे मंदिर इथं वसलेलं आहे. खालून अगदी या खंडाळा घाटातून गाड्या सुद्धा येताना दिसत आहेत. कुठे उंच उंच डोंगर आपण पाहायला मिळतं आपल्याला बघा सगळीकडे. निखिल थोडा हलका होऊन आलाय, हलका झालाय निखिल आणि आपला पाटील एकदम हलका झाले, जरा वजन झाले होते ना त्यामुळे हलके झालेले आहेत. एकदम स्माइल वारे आहे आपल्या सव्याची स्माइल वारे आहे आणि रुपेशची. तर सो आपण जाऊन जाणून घेऊ थोडेसे मंदिराबद्दल. निखिलने काहीतरी मला सांगितलंय, त्यामुळे निखिलला सुद्धा माहिती आहे, थोडक्यात माहिती असेल, पण आपण तिथेच नेमकं जाणून घेऊया. जाऊया, थोडं नमस्कार पण करू आणि जाणून घेऊया. सो आपण मूर्ती ही कोणती बघूया, कोणती मूर्ती आहे निखिल? गणपतीची आहे नाही? श्री गणेशच वाटतंय बा. हे काय गणपतीचा आकार आहे.
भाऊ हे कमी कर. श्री गणेशाचीच मूर्ती आहे मित्रांनो. आणि ते बघा त्रिशूल शंकराचं मला वाटतं दिसतंय बघा. आणि वीर हुतात्मा शिग्रोबा खंडाळा बोरघाटाचे जनक, म्हणजे मला वाटतं इंग्रजांचा त्याच्यामध्ये फोटो पण दाखवलाय त्यांनी. त्या अर्थी की या व्यक्तीनेच हा मला वाटतं रस्ताचा मार्ग, जो रस्ता आहे या खंडाळा घाटाच्या रस्त्याचा मार्ग त्या इंग्रजांना दाखवलेला दिसतोय, कारण त्यांचा हात पण पुढे आहे आणि त्याची तिथे मला वाटतं मूर्ती स्थापन केलेली आहे फोटो त्याच्यामध्ये. सो त्यावेळी इथे रस्ता सापडत नव्हता आणि म्हणून रस्ताचा मार्ग दाखवण्यासाठी इंग्रजांना हा मार्ग मिळत नव्हता आणि मार्ग दाखवण्यासाठी वीर हुतात्मा म्हणून जे शिग्रोबा यांनी तो मार्ग दाखवलेला, ते हुतात्मा झालेले तिथे आणि म्हणून त्यांचं इथे फोटो लावलेला आहे. आणि श्रींची मूर्ती आहे इथे, हे बघा स्थापना केलेली आहे, वरती टोप वगैरे घातलेला आहे आणि त्याची पूजा यथासांग पूजा केलेली आहे. सो आपण यांना नमस्कार करून, श्रींना नमस्कार करून पुढे माऊलीच्या दर्शनाला जाऊया. हा, तर आमचे माऊली निघालेले आहेत नमस्कार करायला, आहे बघा. तर मित्रांनो आता आपण येऊन पोहोचलो अगदी एकविरा आईच्या जवळच, म्हणजे देहगाव कार्ला लोणावळा म्हणून आहे आणि प्रभू द्वार जे आहे, गेट आहे, त्याच्याजवळ येऊन पोहोचलोय. बघतोय आपण श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान देहगाव चालू. तर आपण येऊन पोहोचलोय श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान देहगाव म्हणून कार्ला लोणावळा आणि इथून हा मेन गेट आहे, हा इथून आतमध्ये रस्ता जाणार आहे. सो आपण आता आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर वेहरगाव इथे येऊन पोहोचलेलोच आहे आणि आता थोड्याच वेळात आपण ते इथून प्रवासावरती जाऊ. बरीचशी गर्दी आहे आज मला वाटतं निखिल ना, गर्दी खूपच दिसते आपल्याला, कारण आज वार पण बुधवार आणि मकर संक्रांतीचा दिवस आहे ना, त्यामुळे अशी गर्दी दिसून येते.
हो, गर्दी आहे.
बाकी एरवी टाइमला खाली असते. ज्या ज्यावेळी एकविरा आईचा म्हणजे उत्सव असतो, त्योहार असतो, त्यावेळी भरपूरच गर्दी असते. इकडे जत्राच भरलेली दिसते आपल्याला दुकानांची असे आहे, हे बघा. सो आता आपल्याला निखिल जायचं आहे कुठून, तिकडून वरून पुढून पुढून जायचं आहे ना, चला जाऊया आपण. सो आपण शक्तिपीठ जवळून वर जवळ येऊन पोचलेलो आणि तिथून मग वरती जाणार आहोत, कारण का बरेच सगळेजण आलेले आहेत, थकलेले आहेत.
आता ऊन पण जरा थोडंसं तापलेलं आहे सूर्य, सकाळी गार पडलेला. समय पण आमचा गारच पडला अजून, मला वाटतं असं वाटतं. समयाला काहीतरी गरम पाहिजे, ऊन येतोय गरम, पण बसूया कुठेतरी नक्कीच एकविरा आईच्या दर्शनाला. हो, सो आपण जाऊया आता वरती थोड्या वेळात. सो आई एकविरा देवी ही कार्लेच्या डोंगरावर वसलेली आहे आणि कार्लेचा डोंगर तुम्हाला माहिती आहे फेमस आहे. आई एकविरा माऊली, कृपेची सावली आणि भक्तांची ही हाकेला धावली असं म्हटलं जातं भक्तांच्या या. आणि म्हणूनच भक्तांची ही गर्दी अलोट अमाप गर्दी आपल्याला पाहायला मिळते. चालू आहे वरती दर्शनासाठी लाईन सुद्धा डोंगरात आता आहेत, आपण बघतोय. वरती तिरंगा दिसतोय, वरती निशाणी वगैरे. तिथेच वर मला वाटतं असं वाटतं जायचं आहे. माझी सुद्धा पहिलीच वेळ आहे इथे एकविरा आईला यायची. सो आता ना आपण एक ओटी घेतलेली आहे आईच्या दर्शनासाठी आणि आईच्या चरणाशी ही ओटी अर्पण करणार. आणि निखिलचं काहीतरी मला वाटतं मागणं असेल, मागायचा साकडा असेल, काहीतरी मनात असेल, म्हणून निखिलनी ओटी नक्कीच घेतलेली हातात. सो पायथ्यापासून आपण सुरुवात करतोय आईच्या दर्शनाला. आणि आता जात निघालो वरती. बघा अगदी लाल लाल सगळा गुलालाने रंग उधळून टाकलेला आहे हा पायथा. सो निखिल हसत हसत ओटी घेऊन येतोय बघा. हा, गॉगल बिगल नंतर बघू, लय गॉगल घरी आहेत. हा. सो हळूहळू आपण एकविरा आईच्या दर्शनाला पायऱ्या चढून जातोय आणि या पायऱ्या चढून वर गेल्याच्या नंतर आईचं दर्शन होणार आहे आपल्याला संक्रांतीच्या बद्दल. आणि म्हणून थोडं चालायला पण अडचण होते, साईड द्यायला लागतंय ना. सो आपण फायनली वरती आलेलोच आहे आणि एकविरा आईच्या जवळ आलेलो आहे. हा कारल्याच्या काळ्या डोंगरामध्ये वसलेली ही एकविरा आई. कारल्याचा हा काळा डोंगर दिसतोय वरती, काळा पत्थर एकदम. आणि काळ्या या दगडीमध्ये वसलेले आईचं एक कोरवलेलं मंदिर इकडे पुढे आपल्याला ह्या लेण्याच आहेत दिसत आहेत. हे बघा, हे बघा. सो आपले मित्रपरिवार सगळं मंडळी आलेले आहेत. आपण जवळजवळ येऊन पोचलेलो आहे. आणि सम्या काहीतरी नाराज दिसतोय. सम्या काय रे नाराज आहे? आईच्या दर्शनाला आलेला नाही. सम्याचं काहीतरी इच्छा पूर्ण होत नाही असं मला वाटतंय. इच्छा पूर्ण करण्यासाठीच आलेला आहे सम्या. आणि इकडे ह्या काळ्या दगडीमध्ये वसलेली, लेण्यामध्ये वसलेली ही एकवीरा आई हे संपूर्ण दिसतंय बघा. दगडाला अगदी कोरीव काम केलेलं आहे. वरती तर मला वाटतं ते खांब बघा कसे काढलेले आहेत, जणू काही वेगळीच कला केलेली दिसते आपल्याला. आणि हा इथून जायला वाटतं, मला वाटतं वरती मार्ग आहे त्या लेण्यामध्ये जाण्यासाठी. हे बघा आपण. आणि खऱ्याखुऱ्या अर्थाने या डोंगरात वसलेली, कार्ल्याच्या डोंगरात वसलेली ही एकवीरा आई, जिथं छोटंसं मंदिर. हा, सो गेट नंबर 2 मधून आपण प्रवेश केलेला आतमध्ये आणि माझ्यासोबत अगदी निखिल आहे. निखिलची ओटी घेतलेली आहे, अगदी आरामात ओटी घेतलेली आहे मस्तपैकी. आणि जाणार आहोत असं गोल गोल राणीसारखं फिरून जावं लागतंय. मला वाटतं आपल्याला ज्यावेळी गर्दी असते आईच्या दर्शनासाठी त्यावेळी ह्या रांगेत उभं राहण्याकरता ही शिस्तबद्ध एक पद्धत केलेली आहे, जी अगदी सिस्टमॅटिकली म्हणजे जाण्यासाठी पद्धतशीर, जेणेकरून कोणी इकडे तिकडे घुसणार नाही आणि आईचं दर्शन सर्वांना मिळेल म्हणून ह्या रांगा लावलेल्या आहेत, लोखंडी रांगा. आणि हे दिसते संपूर्ण आपल्याला. हे बघा, या भक्तांची अफाट गर्दी जमा झालेली आहे. आज सगळीकडे अगदी जत्रा भरलेली आहे, आईच्या दर्शनाचा बाजार भरलेला आहे. हे बघा, कोणाला दान टाकायचं असेल तर ह्याच्यात टाकायचं आहे. बघा, दानपेटी ठेवलेली आहे अगदी आईच्या साठी, एकवीरा आईसाठी. आणि जाता जाता भाविकांनी इथे दान टाकण्यासाठी ही सेवा उपलब्ध करून ठेवलेली आहे. याच्यामध्ये दान करायचं आहे. हे बघा, सो आपण पोहोचलेलो आहे आईच्या मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊन निघतोय आपण. हे बघा, हे एकवीरा आईच्या ठिकाणी. हे बघा. तर भक्त मित्रांनो, आपण गर्दी अफाट असल्यामुळे काय तिथे व्हिडिओ घ्यायला आणि दर्शन घेणाऱ्या लोकांना थांबवत नसल्यामुळे पटापट जो काही होता काही क्षण टिपलेले आहेत आणि व्हिडिओ घेतलेला आहे. कारण गर्दी आज अफाट आहे मकर संक्रांतीच्या दिनानिमित्त आणि त्यामुळे फारसा तसा व्हिडिओ म्हणजे पूर्ण तर व्हिडिओ घेता आला नाही. ज्यावेळेस गर्दी नसेल त्यावेळी नक्कीच आपण व्हिडिओ घेऊ, परंतु जे काही आपण व्हिडिओ घेता म्हणजे आईचं दर्शन झालंय ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता आम्ही बाहेर पडलेलो आहे सगळेजण. कोण फोटो व्हिडिओ काढायच्या जरा थोडंसं नादात आहे, पण फोटो व्हिडिओ काढतायत. हे बघा बघतोय आपण. सो आपला एकविरा आईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण थोडं इथे सुंदर अशा लेण्या एकविरा आईच्या बाजूलाच अगदी या कार्ल्याच्या डोंगरांवर ज्या हा डोंगर वसलेला आहे आणि त्याकरता आपण या लेण्या बघण्यासाठी आधी तिकीटं घेतले ते बघा. आणि सुंदर अशा कोरीव काम केलेली लेणी आपण बघणार आहोत आतमध्ये जाऊन.
सो हा गेट आहे मध्ये आतमध्ये जायला सुरुवात झालेली आहे बघा. हा वरती घुमट आहे बघा. आणि हा इथून वरती जायला जिना आहे, पायंड्या आहेत, काळ्या दगडीचेच आहेत. भुयारातून जायचं आहे बघा. हा इकडे सुद्धा असा बराचसा कोरवलेला भाग आहे पूर्वी प्राचीन काळामधला. आणि राहायची सोय सुद्धा इथे केलेली होती बघा. राहायची सोय, गौतम बुद्धांचं प्रतीक दिसतंय बघा. सो हे आपल्याला जे चित्र दिसतंय वरती कोरीव काम केलेलं, ही मूर्ती हे गौतम बुद्धांची आहे आणि त्यामुळे हे बुद्धलेणी असं म्हणायला हरकत नाही आहे. या बुद्धलेणी आहेत आणि त्यावेळी कोरवलेले आहेत जेव्हा बौद्ध. सो आपण भुयारातून आपली सगळी मित्रमंडळी वर निघालेली आहे हळूहळू. पूर्ण काळोखातून भुयारी मार्ग आहे, त्यातून वर जावं लागतंय. हे बघा, उभा चढ आहे, उंच उंच पायंड्या आहेत. या बघतोय आपण पायंड्यावर काही छोट्या आहेत काही मोठ्या आहेत आणि उभा आहे. हा बघा पूर्ण काळोख दिसतोय. आत्ता बाहेर काळोखातून बाहेर पडले. सगळे इकडे बंद आहे. हे बघा ह्या छोट्या छोट्या रूम आहेत, ते बघतोय आपण इथे सुद्धा.
कडक. थांबा थांबा.
पण लेण्या चढून अगदी लेण्याचा जो जिना आहे आपण पायंड्या चढून वर आलेलो आहे आणि एका खिडकीतून आम्ही एक सीन टिपतो व्हिडिओ.
तू एक्स कर लगेच झूम कर म्हणजे.
इकडे एकविरा मातेचं मंदिर आहे, हे बघा अगदी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, हे एकविरा माऊलीचं मंदिर आहे, आई माऊलीचा उदो उदो म्हणून. आणि हा सगळ्या इकडे इकडे समोर अगदी या लेण्याच्या ज्या खिडकीमधून मी हा तुम्हाला सगळा हा सीन दाखवतो आहे. हे खाली मैदान आहे जिथे आपण दर्शनासाठी जातो आणि इकडे बाहेर पडण्यासाठी. आणि हे संपूर्ण हा समोरचा जो डोंगर आहे हाही आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा बरीचशी आज भक्तांची गर्दी दिसते आपल्याला, कारण खूप आज मकर संक्रांत असल्यामुळे खूप जरा गर्दीचा लोंढा दिसतोय आपल्याला, भाविकांचा लोंढा दिसतोय. हे बघा.
इकडेही या रूममध्ये जाण्यासाठी पायंडी आणि मला वाटतं हा उंबरठ्यासारखा काहीतरी दिसतोय आणि त्या बसण्यासाठी पण ते स्थान बनवलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी दिसतंय आपल्याला. आणि ह्याची कलाकृती केलेली आहे बघा, कसं हे काळा दगड कोरवलेलं असेल जणू काही, यातून बुद्ध लेणी म्हणूनच दिसते आपल्याला. आणि पूर्ण काळा कातल आहे, वरती छत आहे. मला वाटतं हा लिकेज पण पावसातून होत नसेल, कारण एवढा पाऊस पडतो तरी पण हा इथे सुकच असेल. जरी पावसातून आपण इथे आलो तरी मला वाटतं हे निखिल, ह्या पावसातून सुद्धा हे सुकच असेल ना रे? पावसातून थोडा थोडा पाझरतो, पण आता पूर्ण हा सुकलेला आहे, कारण आता पाऊस सुद्धा गेलेला आहे. बघतोय आपण जानेवारी महिना उजळलेला आणि त्यामुळे आता आपण बाहेर पडणार आहोत. हे बघा, असा ओरडायचा आहे काय? हारोळी दे जरा निखिल. आवाज बघा घुमतोय. सम्या, हा हे बघा असा आवाज घुमतोय. सो आता पुन्हा उतरूया आपण हळूहळू. हे बघा,
तो खांब पडलाय माहितीये?
ज्यावेळी मित्रांनो आपला हा बौद्ध धर्म निर्माण झाला, ज्यावेळी बौद्ध धर्माची स्थापना झाली, त्यावेळी या बौद्ध लेणी म्हणून कोरण्यात आलेल्या आहेत. आणि बऱ्याचशा ठिकाणी आपल्या दापोलीकडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात या बौद्ध लेणी. आणि इकडे आपण आता कार्ल्याच्या डोंगरात वगैरे ह्या बौद्ध लेणी आपल्याला पाहायला मिळतात अशा कोरवलेल्या. कारण मगाशी मी प्रतीक पण दाखवलेलं तिकडे गौतम बुद्धांचं, जो मूर्ती स्वरूपात कोरवलेला आहे तो. खाऊगिरीची तयारी चालू आहे इकडे. रुपया वगैरे हसताय जरा पाठी बघून. आणि साम्या काहीतरी पोरीला काहीतरी घ्या, बायकोला पोरीला घ्यायचं असं ठरवलंय त्याने. प्रसाद एकविरा आईच्या दर्शनाला आलाय ना. गॉगल बघा याचा कसा आहे, हां तोंडाला लावलं, नक्की डोळ्याला लावायचा की तोंडाला ते कळलं नाही. हां सम्या चेक करताय काय काय घेऊ असं त्याच्या मनाला प्रश्न पडलाय बघा. विचार करतोय पण पैशाची किंमत बघून तो घाबरतोय जरा. हां चौकास अजून काय काय बराचसा खाऊ आहे. हा घे आवला घे, ताकद वाढव. आवला घेऊन ताकद वाढव तुझी, जरा ताकद वाढव आवला. हा असा डोळ्यापुढे डोळे दिपवत असतील ना काय घेऊन. हा लाईट आला बघ. हा आता चमकला बघ. हा हे सम्याने बराचसा काय घेतला नाही. सम्या इकडे बघ जरा, इकडं. हा अरे सो फायनली सम्याने घेतलेलंच आहे खाऊ आपल्यासाठी. हा वराटच का रे? हा आवला गंडी, आवला गंडीचे पैसे तुषार देणार आहे. किती रुपये पाहिजे ते सांग. हा पैसे पाहिजे. हा.